आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत वाडी बुद्रुक ग्रामपंचायत अंतर्गत प्रेमगिरी किल्ल्यावरती बजरंगबलीच्या मंदिराची या ठिकाणी साफसफाई करण्यात आली. त्यानंतर आता या पूर्ण मंदिराची रंगरंगोटी आमचे शांताराम भाऊ या ठिकाणी करणार आहेत आणि सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद या दिलेला आहे. सर्व उत्साहात या ठिकाणी सकाळी सकाळी स्वच्छता सगळ्यांनी केलेली आहे आणि एक चांगल्या प्रकारे या ठिकाणी उपक्रम राबवलेला आहे.
हा नुसता डोंगर किंवा पर्वत नसून तो एक शिवकालीन किल्ला आहे. हे बऱ्याच तालुक्यातल्या लोकांना माहिती नाही आणि त्याला क वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा बी मिळालेला आहे. भविष्यात इथे भरपूर चांगले चांगले कामं त्या अंतर्गत ग्रामपंचायतीच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार. वाडी ग्रामपंचायत अंतर्गत जो हा आपला शिवकालीन जो किल्ला आहे, या ठिकाणी आपलं मारुती मंदिराचं एक देवस्थान आहे. कारण की याला माझं एक मत आहे, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेबांना तुम्ही लवकरात लवकर आपल्यामार्फत जो आपला ग्रामपंचायत अंतर्गत हा शिवकालीन किल्ला येत असून त्याला पर्यटन स्थळ म्हणून एक घोषित करावं आणि मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी सुखसुविधा उपलब्ध व्हाव्यात, अशा पद्धतीने निधी उपलब्ध करून द्यावा, ही सर्व वाडी ग्रामपंचायत एकलहरे ग्रामस्थांकडून आपल्यांना नम्रपणे विनंती.
आपला हा पेमगिरी जो किल्ला आहे पूर्वीपासून ऐतिहासिक पण आहे आणि इथे जे प्रभू रामचंद्र आणि हे जे होते त्यावेळेस इथे जवळजवळ निवासस्थान झालेले आहेत, इथे इथे राहिलेले आहेत आणि इथे प्रगती व्हावी या इच्छेने सगळ्यांकडून जो उपक्रम राबवला जातो तो शासनाने पण इथे निधी उपलब्ध करून द्यावा.
तुझं पण शॉर्ट बरं त्याच्यात.